लातूर जिल्ह्यातल्या निलंगा येथे दरवर्षी अनोख्या पद्धतीने शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. यावर्षी देखील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत फायर आर्टच्या माध्यमातून छत्रपती शिवरायांची भव्य दिव्य प्रतिमा साकारण्यात आली आहे. चार लाख चौरस फूट जागेत दोन हजार किलो मार्किंग पावडर, सहा हजार फूट मार्किंग रोपचा वापर करत आठ दिवस अखंड मेहनत घेऊन शंभर मजुरांच्या साहाय्याने आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या संकल्पनेतून कलाकार मंगेश निपाणीकर यांनी ही भव्य फायर प्रतिमा साकारली आहे. फायर आर्टच्या माध्यमातून साकारण्यात आलेले हे शिवरायांचे भव्य स्वरूप
अ, आज आपण इथं मागं पाहता आपल्याला पाहता येत असेल छत्रपती अ, शिवरायांची अ, प्रतिमा या ठिकाणी साकारण्यात येणार आहेत. ह्या कलेला फायर आर्ट असं म्हटलं जातंय आणि ह्यापूर्वी फायर आर्टच्या माध्यमातून जो विश्वविक्रम आहे, जागतिक लेवलला असेल किंवा अ, मोठ सर्वात मोठा विक्रम आहे, हा सहा एकरमध्ये बनवण्यात आलेला आहे. आणि आज आमच्यासोबत महेश निपाणीकर आणि त्यांच्यासोबतचे एक शंभर एक अ, शिवभक्त हे मागच्या दहा दिवसापासून हा प्रयत्न करत आहेत की पूर्णपणे छत्रपती शिवरायांची प्रतिमा बनायला पाहिजे. आज जरी आपल्याला मागं पाहिल्यानंतर पा व्हाईट कलरमध्ये जरी दिसत असेल, थोड्या वेळाने ज्यावेळेस ते फायर आपण त्या ठिकाणी अ, सुरुवात करू तर पूर्णपणे असे अशा प्रकारचं पिक्चर हे सॅटेलाईटच्या माध्यमातून आपल्याला हे समोर दिसेल. हे छत्रपती शिवरायांचं जे चित्र आहे त्याच्यामध्ये छत्रपती शिवराय छत्रपती हे आपल्याला सॅटेलाईटमधून पिक्चर त्या ठिकाणी दिसलं जाईल आणि असं पाहता येणार नाही, त्याच्यासाठी आपण ड्रोन कॅमेरे, लाईटिंगचं सगळं इफेक्ट्स ठेवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर इथं जी स्क्रीन आहे त्या स्क्रीनवर आपल्याला हे पूर्णपणे त्या ठिकाणी दिसेल.
पहा ड्रोन कॅमेऱ्यातून.
सर्वात लेटेस्ट अपडेटसाठी आजच Mahaliveच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.